हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. तर आज आम्ही बनवतो उडदाचे पापड. म्हणजे आम्ही चौघी पण बनवत होतो. आईने रात्रीच पीठ मळून ठेवलं होतं. आता पीठ कसं मळलं होतं ते अगोदर सांगते, मग पुढचं बोलूया. तर आधी दळून कसं आणलं त्याच्यापासून स्टार्ट करूया. मुगाची डाळ ना अर्धा किलो घेतली होती आणि उडदाची डाळ एक किलो, तर ते दोन्ही मिक्स करून आईने ना दळून आणलं होतं. मग ते दळून आणलं, पण आम्हाला काय म्हणजे करणं झालं ना, हप्ता झालं होतं, पीठ आणून ठेवलं होतं. मग फायनली आई म्हटलं जाऊ दे, उद्या गुरुवार असतो, लाईट नसती तर करूया. पण ज्या दिवशी पीठ मळलं म्हणजे बुधवारी संध्याकाळी मळलं आणि गुरुवारी लाईट गेलीच नाही. आम्ही एवढं म्हणजे लाईट जाईल म्हणून पीठ मळलं होतं पण नाही गेली. पण आता पीठ मळलं म्हटल्यावरती करणं तर भागच आहे. मग आता पीठ कसं मळलं ते बघूया. तर आईनी ना दीड किलो पीठ होतं, त्याच्यामध्ये ना एक ग्लास पाणी गरम केलं आणि मसाल्याचं पॅकेट भेटतं बघा अर्धा किलोचं, म्हणजे दीड किलो पिठाला अर्धा किलो उडदाच्या डाळीचा मसाला टाकला होता. उड उडीद पापड मसाला मिळतो बघा दुकानामध्ये, तो गरम पाण्यामध्ये टाकला होता एक ग्लासात आणि तो मिक्स करून घेतला त्या पिठामध्ये. आणि मग नंतर ना गरम पाणी करून ठेवलं होतं पीठ मळण्यासाठी. मग जसं लागन तसं ते गरम पाणी टाकून पीठ मळून घेतलं आईनी. घट्टच मळायचं पीठ, कारण ते नंतर मऊ होतं ठेवून ठेवून. रात्रभर पिशवीत घालून ठेवायचं होतं, ते मऊ शंभर टक्के होणार. मग घट्ट मळून ठेवलं होतं आईने पीठ. मग सकाळी परत त्याला थोडंसं तेल वगैरे लावून मस्तपैकी मळून घेतलं, मऊ लुसलुशीत केलं त्याला मळून. आणि मग त्याचे गोळे तयार केले छोटे छोटे, तुम्हाला समोर दिसतच असेल ताटामध्ये गोळे, तर ते गोळे तयार करून घेतले. आणि मग लाटायला तयार झालं. तर बघा, तर अशा प्रकारे पीठ मळून घेतलं होतं. आता लाटायला म्हटलं तेलाने लाटूया, तेल पण घेतलं होतं आणि पीठ पण घेतलं होतं, पण तेलाने एवढं जड जात होतं ना सगळं त्या पोलपाटला नाही तर बेलण्याला चिकटत होतं. त्याच्यामुळे म्हटलं पिठानेच लाटूया, म्हणजे जेवढं पीठ लावेन ना, आणि हे पीठ कसं असतं माहिती आहे का, एकदम चिकटून बस. मग म्हटलं जेवढं पीठ लावेन ना तेवढं त्याला कमीच पडतं. आई तर म्हणत होत्या नका लावू, खूप पांढरं शिपट होतं, पण तरी पण लावलं, कारण लाटणं शक्यच होत नव्हतं. मग पीठ वगैरे लावूनच लाटलं आम्ही. थोडेसे पांढरे शिपट पापड दिसत होते, पण काय नाही, पांढरे जरी दिसले ना ते तळल्यानंतर एकदम मस्त होतात. कारण आम्ही म्हणजे केले आणि तळून पण बघितले, संध्याकाळी वाळलं की लगेच तळलंय. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये तर बघितलंच असेल, तळून वगैरे मसाला पापड वगैरे बनवला बनवलं होतं आम्ही. टेस्टला पण छान लागत होतं, पण त्याच्यामुळे पीठ राहिलं काय आणि नाही राहिलं काय त्याच्याशी काय संबंध नाही आहेत. मस्तपैकी लाटून वगैरे घेतले होते आम्ही पापड. काहीच अवघड काम नाही. मला वाटत होतं की म्हणजे किती अवघड आहे आणि आईने म्हणजे एवढं मळलं पीठ वगैरे तर किती अवघड असेल, पण मी आईला म्हणजे पीठ मळताना बघितलं, काय फक्त मसाला गरम पाण्यामध्ये टाकायचा आणि तो टाकून मळायचं आणि गरम पाणी थोडंसं घेऊन मळायचं, झालं, एवढंच होतं. जेवढं सोपं आहे ना तेवढं म्हणजे नाही केलं ना तर वाटतं की अवघड आहे, पण समोर बघितल्यानंतर लगेच समजतं की एवढं सोपं आहे. पापड लाटायचं म्हणलं ना की खूप म्हणजे मेहनत लागती.
कारण पीठ ना ते खूप हे असतं, चिकट वगैरे असतं, त्याला पीठ लावा हे करा. आम्ही चौघी होतो ना म्हणून दीड किलोचं ना मला वाटतं एक दीड तासामध्ये ना आम्ही करून टाकलं होतं चौघीने. आता सवय लागल्यानंतर तर काय नाही, पण वर्षातनं एकदा करायचं म्हटलं ना तर थोडंसं मेहनत लागतीच आणि खायचं म्हणल्यावरती मेहनत करायला पण काय वाटत नाही. तर आमचं गप्पा मारत मारत चाललं होतं. आम्ही चौघे एका जागेवरती बसलेलो असतो, कव कधीच म्हणजे कधीच शांत बसत नाही. आमचं नुसतं बोलणं वगैरे, मज्जा मस्ती, धिंगाणा असा चालूच असतो. आणि हसणं तर लय असतं बघा, जोक मारायचं आणि आपलं आपलंच हसायचं, असं असतं आमच्या चौघींचं. आणि त्याच्यामध्ये जास्त तर कॉमेडी मॅन मीच आहे, कारण मला शांत बसू वाटत नाही, लय बडबडी तोंड आहे माझं. तर मस्त असं केलं होतं बघा आम्ही पापडं. टेस्टला तर एवढं छान लागत होतं ना, खरंच लगेच मला चैन पडत नाही. कुठलंही पापड असू द्या, एखादं तरी वाळतंच मला माहिती आहे. आता कुठलंही करू द्या, तांदळाचं म्हणा, चकल्या म्हणा, कुरडया म्हणा किंवा शाबूचं वगैरे, त्याच्यातली एक तरी चकली वाळलेली असेल किंवा पापड वाळलेले असेल तीच आणून संध्याकाळी लगेच तळून बघते मी की टेस्टला कसं लागते. चैन पडत नाही मला ते एकदा खाल्ल्याशिवाय. मग तळून वगैरे बघायचं आणि टेस्ट बघायची, तर खरंच खूप छान लागत होते. टेस्ट चांगली झाली ना तर माणूस आवडीने वर्षभर खातं, आणि टेस्ट जर चांगली नाही लागली ना मग थोडासा मूड ऑफच होतो. मग त्याच्यासाठीच मी रात्री तळून बघितलं तर खरंच दुकानसारखे सेम दुकान म्हणलं तरी पण चालेल, घरच्या घरी बनवलं होतं. आता हे एक किलोचे दीड किलोचे झाले. आई म्हटले अजून दोन अडीच किलोचं बनवणार आहे, म्हणजे दोन किलो उडदाची डाळ आणि त्याच्यामध्ये एक किलो किंवा अर्धा किलो मुगाची डाळ असं करून बनवणार आहे म्हटलं. म्हटलं ठीक आहे चला बनवू, कारण हे पापड बनवायला आम्हाला थोडा पण म्हणजे कंटाळा आला नाही, कारण चौघी होतो, लय पटापटा झालं. मग आईला म्हटलं आणा अजून दोन किलो, काय टेन्शन नाही एवढं. मग सकाळी अर्धे केले, अर्धे म्हणजे एक छोटासा गोळा राहिला होता तो संध्याकाळी करून घेतला. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे सगळे कुकिंग, ट्रॅव्हलिंग, व्लॉग, प्रँक असे सगळे माझे लाईफस्टाईलचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माझा व्लॉग कसा वाटला तो नक्कीच सांगा आणि उडदाचे पापड कसे झाले तेही नक्कीच सांगा. मला वाटते दीड किलो पापडात आम्ही ना गोळे मोठे मोठे घेतले होते, म्हणजे पापड थोडेसे मोठे मोठे झाले होते, त्याच्यामुळे मला वाटतं दीड किलोमध्ये ना शंभर दीडशे पापड झाले, दीडशे पापड झाले असतील. आणि छोटे छोटे गोळे घेतले ना तर दोनशे दोनशे अडीचशे होतात दीड किलोमध्ये, पण आम्ही मोठे मोठेच घेतले होते, कारण घरीच खायचे, आपल्याला कुठे विकायला जायचं, घरच्या घरी खायचं, वाकडं तिकडं गोल नाही आलं कसा न कसा आला तरी पण आपणच खाणार आहे हे माहिती होतं, त्याच्यामुळे एवढं का टेन्शन घेतलं नाही. गोलच लाटायचे किंवा छोटेच लाटायचे असं काही नाही.
तर बघा वाळले होते सगळे पापड, सगळे म्हणजे अर्धे तर तेव्हाच वाळले होते दुपारी आणि हे संध्याकाळी केले होते ना ते वाळायला टाकले होते बेडवरती. पण लेकरं कुठे नीट ठेवतायत, मग ताई टोपल्यात मांडायचं काम करत होते. लेकरं नीट ठेवतच नव्हते, त्याच्यावरती चढ नाहीतर ते घे गोळा कर असं काम करत होते. आणि बघा हे पीठ वगैरे दिसते ना, तर याचं काय टेन्शन घ्यायचं नाही. पीठ जरी राहिलं ना तरी पण मी तळून पण घेतले, तुम्हाला तळून पण दाखवते. छान म्हणजे एकच नंबर टेस्टला, काय सांगू आता तुम्हाला, एवढं भारी लागत होतं. मला तर खरंच खूप आवडलं हे पापड. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि तुमचे पापड कसे झाले तेही नक्की सांगा. सोप्यात सोपं काम आहे, सगळ्यात सोपे पापड म्हणले तर मला वाटतं हेच असतील. हे आणि शाबूच्या चकल्या या या दोन गोष्टींना खरंच सोप्या आहेत. शाबूच्या चकल्या बघू केल्या तर कधीतरी तुम्हाला दाखवेलच, कारण मला त्या खूप म्हणजे खूप आवडतात. मग ते करायला लावणारच आहे मी. तर बघा पापड मस्त असे खुसखुशीत मस्त झाले होते, तळून वगैरे पण घेतले. तेल जास्त तापलं होतं त्याच्यामुळे थोडंसं लाल झालं, नाहीतर मस्त एक नंबर पापड झाले ते. आणि घरची वस्तू कधी पण चांगलीच असते बाहेरच्यापेक्षा, म्हणजे बाहेरच्या पापडाला पण एवढी चव येणार नाही तेवढी घरातल्या पापडाला येते. पापडालाच नाही कुठल्याही वस्तूला, कारण बाहेर कसं बनवतात ते माहिती नाही आणि आपण घरी ना एकदम स्वच्छ हात वगैरे धुवून किंवा घरातलं सामान वापरून बनवतो. पण बाहेर ना मी तर ऐकलंय उडदाचे पापड पायाने तुडवून बनवतात असं ऐकण्यात आलंय. आता काय माहिती किती खरं आणि किती खोटं. बघितलं का कसले खुसखुशीत झालेत मस्तपैकी असे. थोडंसं पोळत होतं, आता मी तुम्हाला याचा आवाज दाखवते. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. कसा वाटला माझा व्लॉग? Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.